dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाटण न करता भरली वांगी. चला तर मग सुरुवात करूया. वाटण न करता आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने भरली वांगी. साहित्य बघू शकता. एक वाटी शेंगदाण्याचा कुट्टा आहे, जिरी, मोहरी, काळं तिखट, लाल तिखट, कांदा, टोमॅटो, अर्धा चमचा हळद, मीठ, 2 चमचे तेल आणि कोथिंबीर चिरलेली. चला तर मग आपण सुरुवात करूया. कढई गरम झाली की त्यात टाकणार आहे तेल. कढई गरम झालेली आहे, मी त्यात टाकलेलं आहे 2 चमचे तेल. आता टाकूया जिरी आणि मोहरी. जिरी मोहरी तडतडली की टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा फ्राय झाला की त्याच्यात टाकूया आपण कापलेला टोमॅटो. कांदा टोमॅटो आपला चांगला फ्राय झालेला आहे. गॅस पूर्ण बारीक केलेला आहे मी. एक वाटी शेंगदाण्याचा कुट्टा टाकूया आपण. त्यानंतर टाकूया 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि गरम केलेलं थोडंसं पाणी. वरून टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मिश्रण चांगलं हाताने एकजीव करून घेऊया. आता हे तयार झालेलं मिश्रण मी वांग्यामध्ये भरणार आहे. या ठिकाणी मी सर्व वांग्यात मसाला भरून घेतलेला आहे, बघू शकताय. कांदा टोमॅटो आपला चांगला फ्राय झालेला आहे. मी त्याच्यात टाकणार आहे वाटण. गॅस मध्यम केलेला आहे. वांग्यात भरून राहिलेला मसाला आपण याच्यात टाकून घेतलेला आहे. आता टाकते 1 चमचा हळद, असं छान मस्त असं हे सगळं फ्राय झालेलं आहे. आता टाकते त्याच्यात भरली वांगी, मसाला भरलेली वांगी.
कलर बघू शकताय किती छान आलेला आहे. वांगी फ्राय करून एक 2 मिनिटं मी झाकून ठेवते. आता 2 मिनिटं झालेली आहेत. वांग चांगलं परतून झालेलं आहे. आता मी टाकणार आहे अर्धा ग्लास गरम पाणी. उकळी येईपर्यंत गॅस फुल ठेवायचा आहे. खळखळून उकळी आलेली आहे. आता मी मध्यम गॅसवर एक 10 मिनिटं ठेवणार आहे. झाकण मारून एक 10 मिनिटात भरलं वांग तयार. 10 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही भरलं वांग कशा प्रकारे मस्त, अशा प्रकारे मस्त झालेलं आहे आपलं भरलं वांग. मी गॅस करते बंद. बघा कलर किती छान आलेला आहे. वाटण न करता सोप्या पद्धतीत बनवलेलं भरलं वांग. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.